भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई.
भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई.
झाली झडपण करू गत काही,
झाली झडपण करू गत काही,
झाली झडपण करू गत काही,
झाली झडपण करू गत काही.
भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई,
भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई,
भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई. झाली झडपण करू गत काही, झाली झडपण करू गत काही,
झाली झडपण करू गत काही, झाली झडपण करू गत काही,
झाली झडपण करू गत काही, झाली झडपण करू गत काही,
झाली झडपण करू गत काही, झाली झडपण करू गत काही.
भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई,
भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग हे बाई.
वा वा, क्या बात आहे. मृदुंगाचार्यांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. असे जर गुरु असन तर कवा भगवंताची प्राप्ती होणार? म्हणून गुरु ही भगवंताची प्राप्ती करून देणारे असावे, ज्ञान देणारे असावे, शिक्षण देणारे असावे. आज आई वडील मुलामुलींना शाळेत शिक्षणासाठी पाठवतात. काही काही मुलं शिकतात, पण काही काही मुलांचं विचारायलाच नको. एकदा एका मुलाला मी विचारलं, बाळा तू काय शिकतो? तो म्हणाला, महाराज मी कला शिकतो. म्हटलं वा, काय मुलगा आहे, काय सुंदर उत्तर दिलं, कला शिकतो. म्हटलं बाळा तू कोणती कला शिकतो? तो म्हणाला, महाराज मी फार मोठी कला शिकतो. मी म्हटलं ठीक आहे, पण फार मोठी अशी कोणती कला शिकतो? हा म्हटला, मी पाकिट मारायची कला शिकतो. अवघड आहे. मी म्हटलं बाळा पाकिट मारायची कला असते? तो म्हणाला, हो मग महाराज, तुम्ही मारून बघा बरं कसा मार खावा लागतो ते. तुषार महाराज जमन का आपल्याला? नको नको बाबा, मार खावा लाग. विठाला विठाला. जगाची परिस्थिती फार वाईट आहे. एकदा तर एका बापाला एक पत्र सापडले. त्या पत्रात लिहिलेले होते, मी शेजारच्या पांडुरंगावरती प्रेम करत आहे आणि मी त्याच्याबरोबर पळून जात आहे. बापाने पत्र वाचले. बाप म्हणाला, बेटी गेली पळून जाऊ दे, माझा एवढा लग्नाचा खर्च वाचला, पैसे वाचले, वेळ वाचला, जाऊ द्या, गेली पळून जाऊ द्या. बापाचा हा आवाज ऐकून मुलगी आतून पळत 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 बाहेर आली. मुलगी म्हणाली, पप्पा, ओ पप्पा, अहो मी तर घरातच आहे, पप्पा मी तर घरातच आहे, बहुतेक शेजारच्या पांडुरंगाबरोबर मम्मीच पळाली वाटतं.
अवघड आहे महाराज, एवढी जगाची वाईट परिस्थिती आहे. म्हणून बाबांनो, मुलांनो, माझी हात जोडून विनंती असेल की पळून जाऊन लग्न करू नका. पळून जाऊन लग्न करून आईवडिलांची मान खाली घालू नका. आणि शक्यतो प्रेम विवाहाच्या भानगडीत न पडलेलंच बरं मुलांनो. आणि जर पडलाच तेही ऐका, जर पडलाच नाही, ब्रह्मचारी एवढं नको महाराज, जर पडलाच तर जीवनात परत कधी घटस्फोट घ्यावा लागेल असं कधी वागू नका. एकमेकांच्या विश्वासाला तडा जाऊ देऊ नका. एकमेकांशी प्रेमाने वागा. जर तुम्ही असे चांगल्या प्रकारे वागलात, जर तुम्ही असे चांगल्या प्रकारे वागलात तर तुमचे घर मंदिर नाही, तुमचे घर मंदिर नाही, तुमचे घर हे स्वर्ग बनल्याशिवाय राहणारच नाही. वा वा, लय आवडते असं तुम्हाला मुलांना, लय जोरात टाळ्या वाजल्या यावेळेस. म्हणून बाबांनो, प्रेम विवाहाच्या भानगडीत पडू नका आणि आईवडिलांना सांभाळा. आईवडिलांची मनं दुखवू देऊ नका. एक शायर खूप सुंदर लिहितात, शायरी आहे, सांगू का? खूप सुंदर आहे, सांगू नको? सांगतो, ध्यान देऊन ऐका. फूल कभी दोबारा नहीं खिलते, फूल कभी दोबारा नहीं खिलते, जन्म कभी दोबारा नहीं मिलते. फूल कभी दोबारा नहीं खिलते, जन्म कभी दोबारा नहीं मिलते. मिलने को तो हजारों लोग मिल जाते हैं, मिलने को तो हजारों लोग मिल जाते हैं, लेकिन हजारों गलतियां माफ करने वाले माँ बाप नहीं मिलते, हजारों गलतियां माफ करने वाले माँ बाप नहीं मिलते. म्हणून बाबांनो, आई वडिलांची मनं दुखवू देऊ नका. एक शायर, मला एक शायरी खूप आवडते, आमच्या कार्तिक महाराजांना तर खूप आवडते.
हा, ते लय हुशार, लय पक्के आहेत ते अशा गोष्टी.
हा, कार्तिक महाराज कधी कीर्तनाला सोबत आले का महाराज तेवढंच म्हणतात, आज महाराज ती शायरी.
तेवढंच केलं त्यांनी आयुष्यात.
<laughs> सांगतो, ध्यान देऊ नाही का. दो चार दिन बाद सब कमाने लग जाएंगे, दो चार दिन बाद सब कमाने लग जाएंगे, फिर कुछ सालों बाद सब अपने अपने ठिकाने लग जाएंगे. दो चार दिन बाद सब कमाने लग जाएंगे, कुछ सालों बाद सब अपने अपने ठिकाने लग जाएंगे. और दो पैसे कमाकर तुम अपने बाप से जुबान लड़ाते हो, दो पैसे कमाकर तुम अपने बाप से जुबान लड़ाते हो, तेरे बाप जैसा बनने में तुझे जमाने लग जाएंगे, तेरे बाप जैसा बनने में तुझे जमाने लग जाएंगे.